बातमी नाशिकमधून आहे. नाशिकसह रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा आज सुटणार का हे पाहावं लागणार आहे. आज नवीन पालकमंत्र्यांची घोषणा होणार आहे. Shiv Sena आमदार Mahendra Dalvi यांनी संकेत दिलेले आहेत. रायगड बरोबरच नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा आज सुटण्याची दाट शक्यता आहे. अलिबागचे शिवसेनेचे आमदार Mahendra Dalvi यांनी तसे संकेत दिलेले आहेत. आमच्या मनातील पालकमंत्री होईल असं सांगून आमदार दळवी यांनी भरत गोगावले हे रायगडचे पालकमंत्री होतील असे संकेत दिले आहेत.
जिल्हा नियोजनचं अध्यक्षपद म्हणजे पालकमंत्री असतात. रायगड नाशिक जिल्हा बाकी राहिलेला आहे. मला असं वाटतं काल उपमुख्यमंत्री दिल्लीला गेलेत, आज येतील, उद्या वाढदिवस त्यांचा आहे. आपण सगळ्यांना शुभेच्छा देऊया. उद्या दिवसामध्ये मला असं वाटतं रायगड आणि नाशिकचा तिढा सुटेल आणि आम्हाला आमच्या मनातला पालकमंत्री निश्चित मिळेल.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजेश, पालकमंत्री पदाचा तिढा हा अद्यापही कायम असल्याचं दिसत आहे. रायगडही आणि नाशिकही या दोन्ही जिल्ह्यांच्या बाबतीत आज मात्र पालकमंत्री पदाची घोषणा होईल असं म्हटलं जात आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
जान्हवी, निश्चितच ज्या वेळेला आदित्य तटकरे यांना पालकमंत्री पदाची घोषणा केली आणि त्यानंतर शिवसेनेने त्याला विरोध करत त्या पदावर जे आहे स्थगिती आली आणि त्यानंतर अद्यापही त्या वादाचा जो आहे तिढा तो अद्याप सुटला नाही. कारण आपण पाहिला तर ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या जिल्ह्यांना जे पालकमंत्री देण्यात आले त्यांच्या जिल्ह्याचा जो आहे तो नियोजन विकास आराखडा तयार झाला, बैठकाही झाल्या, मात्र रायगडच्या बाबतीत विकास आराखड्याची कोणतीही बैठक झाली नाही.
हम्म
कोकण विभागाची जी बैठक झाली त्यामध्ये रायगडला देखील वगळण्यात आले होते आणि त्यामुळे खरं तर या शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या वादामुळे कुठेतरी रायगडचा विकास रखडतो काय असा जी शंका आहे ते प्रत्येकाच्या मनात उपस्थित आहे. म्हणून वरिष्ठांकडून लवकरात लवकर हा जो पालकमंत्री पदाचा तिढा आहे तो सोडवण्याचा प्रयत्न करत असेल आणि त्या बाबतीत एका कार्यक्रमात अलिबागचे आमदार Mahendra Dalvi यांनी हे भाष्य केलं आहे की आज पालकमंत्री पदाची घोषणा होण्याची शक्यता आहे, कारण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीला जाऊन अमित शाह यांची भेट घेतल्याची जी सूत्रांनी माहिती दिली आहे आणि त्यानुसार आज कदाचित पालकमंत्री पदाचा जो आहे तो वाद सुटण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
हम्म हम्म हम्म
जान्हवी.
अगदीच अगदीच या सगळ्या घडामोडीकडे अजेश तुमचं लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद.